Geo Marathi, ते धडक ते धडक.
atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ दहा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. bhivghat येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आटपाडीत तहसीलदार कार्यालयावर दांडुका मोर्चा काढण्यासाठी जोरदार यंत्रणा लावण्यात आली आहे. प्रारूप विकास आराखडा रद्द न झाल्याने आटपाडीतील राजकीय नेते उग्र आंदोलनाच्या तयारीत आलेत. माजी आमदार राजेंद्र देशमुख, anandrav patil, भारत पाटील, अनिल पाटील यांच्यासह नेते आक्रमक झालेत. त्यानुसार सोमवार चार ऑगस्ट रोजी आटपाडीत विराट आंदोलनाची तयारी करण्यात आली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत राजेंद्र देशमुख यांनी आटपाडीचा विश्वासघात झाल्याचे स्पष्ट केलंय. तर anandrav patil यांच्यासह अनिल पाटील यांनी आमदार सुहास बाबर यांच्यावर हल्लाबोल केलाय. प्रशासनाच्या अन्यायकारक प्रारूप विकास आराखड्याविरोधात आटपाडीत नेते मंडळींसह जनतेचा संताप उसळला असून सोमवारी तहसीलदार कार्यालयावर सर्वपक्षीय दांडुका मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यानुसार पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती देण्यात आली आहे. माजी आमदार राजेंद्र देशमुख, anandrav patil, भारत पाटील, अनिल पाटील, ऋषिकेश देशमुख, शैलेश ऐवळे, रवी लांडगे आणि अशोक लवटे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघणार आहे. त्यानुसार घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत राजकीय नेत्यांनी आमदार सुहास बाबर यांच्यावर हल्लाबोल केल्याचे पाहायला मिळाले. बघूया या पत्रकार परिषदेत नेमके काय घडले.
हा अन्यायकारक जो आरक्षणाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे, त्याविरोधात सोमवारी सकाळी दहा वाजता एस टी स्टँडपासून तहसीलदार कार्यालयावरती दांडकं मोर्चा काढायचं निवेदन आपण दिलेलं होतं, त्याच्यावरती प्रशासनानं त्याची दखल आजपर्यंत घेतलेली नाही. या बाबीचा आम्ही निषेध करतो. आणि खरं म्हणलं तर नागरिकांना विश्वासात घेऊन आरक्षण टाकणं आणि आता पहिलं इलेक्शन नगरपंचायतीचं होणार आहे, त्यामध्ये नवीन येणाऱ्या बॉडीनं नव नवीन संचालकांनी, नवीन नगराध्यक्षांनी एखादी ग्रा आमसभा घेऊन त्यामध्ये नागरिकांना काय पाहिजे, सोयी काय पाहिजेत, त्या सोयी देण्याचा आराखडा खरं म्हणलं तर तयार करणं उचित ठरलं असतं. पण प्रशासनानं खरं म्हणलं तर प्रशासन नागरिकांच्यासाठी असतं, प्रशासनच आमच्यावरती आता अन्याय करायला लागले. म्हणजे इथं बॉडी नाही आता, म्हणजे प्रशासनच अन्याय करायला लागले. ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी खरं म्हणलं तर हा आमचा मोर्चा आहे. यामध्ये बघितलं, atpadi तलावापासून गदी माडगुळकरांच्या स्मारकापर्यंतचा ओढा सत्तर पंच्याहत्तर एकराचं ह्याचं काय करणार आहे? म्हणजे भाजी मंडई असेल, शेळ्या मेंढ्याचा बाजार असेल आणि काय असेल, तर मध्यवर्ती आटपाडीच्या मध्यवर्ती ठिकाणी खरं म्हणलं तर आला पाहिजे होता. रिंग रोड आहे, atpadi तलाव असेल, गोरडवस्ती तलाव असेल, हे कॅनल सगळे मृत अवस्थेत आहेत. आता चार चार वर्षे पाणी दिलं जात नाही. तिथं बंद पाईपचं पाय पाईपलाईन टाकून हेच कॅनल पन्नास फूट ते शंभर फुटापर्यंत त्याचे रस्ते होते. कुणाचं म्हणजे शासनाच्या जमिनीत शासनानं आमच्या अगोदरच घेतलेले आणि त्यातनं जर रस्ते काढले असते, उपफाटे आहेत त्यामधनं रस्ते काढले असते आणि परत डेव्हलप करताना ह्या नागरिकांनी त्या रस्त्याला जोडला असता आपला रस्ता एन ए करून. म्हणजे हे साधे आणि सरळ सोपी बाब असताना हे वेगळ्या पद्धतीनं काम करायचं प्रशासन करायला लागलेलं, अन्यायकारक प्रशासन करतंय, हे चुकीचं आहे. आणि त्या गोष्टीसाठी आजपर्यंत निसर्गानं आमच्यावरती अवकृपा केली. दुष्काळातनं कसं तरी हे जमिनी जग आपल्या बाजूला ठेवल्या, कशा तरी पिकवून खात होते. आता चार पैसे मिळतील, मुलं शिकायला लागली, मुली शिकायला लागल्या, त्यांच्या उपयोगासाठी हे गावठाणामध्ये आल्यावरती त्याचे पैसे होतील ह्या हेतून खरं म्हटलं तर जतन केलेलं हे कुणाच्या तरी घशात घालणं आणि तोटा करणं काही ठराविक कुटुंबांचा हे चुकीचं धोरण खरं म्हणलं तर ह्या प्र प्रशासनाचं आहे. आणि त्या विरोधात हा आवाज उठवणं आणि हा रद्द करणं, रद्द तर शंभर टक्के आम्ही करू, ह्याच्यामध्ये बदल शंभर टक्के आम्ही घडवू, हा आत्मविश्वास आम्हाला आहे. पण रितसर जाणं, गांधी तत्वानं जाऊन त्यांना निवेदन देणं हे आमचं काम आहे. ते काम करण्याच्यासाठी आम्ही सोमवार सोमवारी जातोय आणि त्यानंतर यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचं प्रशासनावरती वचक बसवू, एवढंच ह्या निमित्तानं सांगेन.
त्याच्यानंतर जी पेपरला बातम्या आल्या, दुसऱ्या दिवशी आमदारांनी सर्व पत्रकारांना फोन करून सांगितलं की स्टे घेतोय किंवा घेणार आहे म्हणून. मी मला वाटतं तुम्हाला प्रत्येकाला ती तीन चार चार वेळा आतापर्यंत विचारले, म्हणून आम्ही मुदत बी जवळजवळ वीस पंचवीस दिवसांनी टाकली पुढे. पत्र घेतील म्हणल्यावर घेऊ द्या, आपलं काय घेतील काय काय अडचण नाही. तुम्हाला चार चार वेळा प्रत्येकाला विचारलंय, पत्र दिले का तरी हे जर राहिलं मंत्र्याला तरी बाबा एकनाथ शिंदे साहेबाला किंवा सी एम साहेबाला तुम्ही पत्र दिले का स्थगिती, साधं पत्र सुद्धा त्यांनी दिलेलं नाही. ही निव्वळ दिशाभूल करून atpadi करायची फसवणूक करणे एकच उद्देश त्यांचा आहे. आणि त्यांची परंपरा त्यांच्या गटाची पहिले फक्त झोपीत झोपवायची माणसाला झोपाट्या घालायची, ही सरळ फसवणूक करून जनता ही लुटायचं काम आहे. नाही, आम्ही सर्व तिथं सर्व सगळे अण्णा आहेत, बापू आहेत, आणि पाटील आहेत, शैलेश आहे, आम्ही सर्व सर्व त्या खोक्यासाठी आमचा विरोध आहे. जोपर्यंत त्यांचं व्यवस्थित पुनर्वसन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही खोक्याच्या बाजूने राहतो.
मला तर ते हे कळालं नाही की माननीय आमदार सुहास भैया बाबर माझी पण एका कार्यक्रमामध्ये त्यांची भेट झाली होती, त्यावेळेस मी त्यांना बोललो होतो की अशी अशी परिस्थिती फार गंभीर झाली आणि लोकांमध्ये प्रचंड उद्रेक आहे. त्यावेळेस त्यांनी मला शब्द दिला होता की निश्चितच हा फार आराखडा जो तयार केलेला आहे चुकीच्या पद्धतीचा तो आपण रद्द करतोय अशा पद्धतीचा मलाही शब्द दिला होता. तो दुर्दैवी असा एक कैलासवासी आमदार अनिलभाऊ बाबर असते तर प्रशासनाच्या दारात जाऊन बसले असते, लोकांवरती जो होणारा अन्याय कदापि सहन केला नसता त्या माणसाने. ते त्या प्रशासनाच्या दारात जाऊन बसले असते, तो अन्यायकारक जो आराखडा आहे तो त्यांनी रद्दच करून आणला असता. दुर्दैवी आता होताना दिसत नाही, त्यामुळं लोकांच्या मनामध्ये प्रचंड उद्रेक आहे आणि येणाऱ्या चार तारखेला आपल्याला दिसेल आटपाडीमध्ये कशा पद्धतीने दांडकं मोर्चाला एवढ्या मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळतोय. कारण की असे अनेक लोक आहेत की ज्यांचा काही दूरदूर राजकारणाशी संबंध नाही, असे सुद्धा लोकांवरती अन्याय केला, अशा कुटुंबांवरती आरक्षण टाकलेलं आहे, निष्कारण टाकलेलं आहे. आता अण्णा जसे म्हटले तसे असं मृतवडा पन्नास साठ एकर मृतवडा आटपाडीमध्ये असताना सुद्धा आपण त्याचा विचार करत नाही. आता भाजी मंडईसाठी केवढी मोठी जागा वड्यापात्रात शिल्लक आहे, ते असताना सुद्धा अनेकांच्या शेतजमिनीवरती आपण भाजी मंडईचं आरक्षण टाकतोय, अनेक ठिकाणी क्रीडाचं खेळाचं टाकतोय, पार्किंगचं टाकतोय. हा फार दुर्दैवी विषय आहे. माझी प्रशासनाला अतिशय नम्रपूर्वक विनंती आहे, अजून वेळ गेलेली नाही, आपण लवकरात लवकर या संदर्भामध्ये निर्णय करावा. माननीय आमदार सुहासभाई बाबर यांना सुद्धा अतिशय नम्रपूर्वक विनंती आहे की आपण प्रशासनाच्या दारात जाऊन, प्रशासन माहितीच आहे, आपण त्यांच्याकडे पाठपुरावा करून त्वरित हा जो अन्यायकारक आराखडा आहे तो रद्द करावा, जेणेकरून आटपाडीतील सर्व नागरिकांना राहत मिळेल, अशी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो.
तर आमचं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे, ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं त्यावेळेस सगळ्यांनी शांत भूमिका घेऊन कायदा सुव्यवस्था बिघडून ह्याचा विचार करून निवेदन दिलं. तात्या म्हणजे तसं वीस दिवस आम्ही निवेदनाची वाट बघत थांबलो. आज अखेर प्रशासनानं कोणतंही उत्तर दिलेलं नाही किंवा प्रशासन चर्चेला आलं नाही. आता चार तारखेला जे दांडकी मोर्चा आहे त्या मोर्चात आमची एवढीच मागणी आहे की जे आरक्षण टाकले ते रद्द करावं, जे खोके आहे ते ते खोके त्याच ठिकाणी तिथंच बाबा असावी, ते त्यांचं पुनर्वसन जोपर्यंत होत नाही किंवा त्यांना पुढच्या गोष्टी सांगितल्या जात नाही, त्यांचं लेखी पत्र जोपर्यंत येत नाही विकास आराखड्या बाबतीत आणि खोक्यांच्या बाबतीत, तोपर्यंत हे मोर्चा आंदोलन थांबणार नाही. आता चार तारखेचा जे मोर्चा आहे ते मोर्चा दांडकी मोर्चा म्हणून आपण घोषित केला आहे, तर ती त्या दिवसापुरता थांबणार नाही. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत त्याला वेगवेगळ्या गोष्टीची वळणं देत ते पुढं होतच राहणार आहे. आणि हा जे चाललेला प्रकार सगळा शांत पद्धतीने आहे, ह्याचा कुठंतरी उद्रेक होईल हे जे नगरपंचायतनं प्रशासनानं विचार करावा आणि लवकरात लवकर या गोष्टीचा मार्ग काढावा, अन्यथा पुढे चार तारखेनंतर होणाऱ्या गोष्टीला सर्वस्वीपणे प्रशासन जबाबदार असेल.
Geo Marathi, ते धडक ते धडक.